रताळ्याचे तुम्ही भरपूर पदार्थ खाल्ले असतील, पण हा रताळ्याचा नाश्ता तुम्ही यापूर्वी कधीच खाल्ला नसेल. अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ 1 कप आणि वापरणार आहे रताळा. तर रताळ्याचा आपण सहसा वापर करत नाही नाश्त्यासाठी, तर आज रताळ्याचा वापर करून आपण नाश्ता तयार करणार आहोत. 1 कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या घरी असतं भाकरीसाठी बनवलेलं. यामध्येच मी पाव कप रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. अर्धा कप इथे मी दही घेतलेला आहे आणि आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर दह्याच्याच भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी इथे आपण लागेल तसंच वापरणार आहोत. तर पहिला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं ह्यामध्ये पाणी घालत जाऊ. तर इथे मी किती पाणी वापरलं ते तुम्हाला नंतर सांगते. थोडं थोडं करून मी इथे पाणी घालते. मात्र हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, तर हे पीठ आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. त्यामुळे पाणी आहे ते थोडं थोडं करून घाला, म्हणजे त्याचा अंदाज येईल. तर आता थोडं थोडं करून मी इथे पाणी घातलेलं आहे. तर इथे मला 1.5 कपाला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते बघा, ह्याच्या गुठळ्या सर्व निघून गेलेल्या आहेत आणि हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. इतकं जाड पीठ आपल्याला हे ठेवायचं आहे. तर आता हे पीठ जे आहे ते आपण 5 ते 7 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊया, म्हणजे ह्यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो रवा चांगला फुलून निघेल. तर हे आता मी बाजूला ठेवून देते आहे. आता इथे घेतलेलं आहे रताळं आणि रताळं आपल्याला सोलून घ्यायचं आहे. तर रताळं मी सुरुवातीला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. यानंतर ह्याची साल काढून टाकू आणि ह्याची दोन्ही टोकं काढून टाकायची आणि यानंतर आपल्याला किसणीने हे किसून घ्यायचं आहे. तर साधारण 1 कप किस होईल इतका किस आपण इथे तयार करून घ्यायचा आहे. तर किसणी एकदम बारीक पण घ्यायची नाही, मध्यम आकाराचे जे होल असतात ती किसणी घ्यायची, म्हणजे मग ह्याचा किस जो आहे तो व्यवस्थित होईल. तर 1 कप रताळ्याचा किस मी इथे घेतलेला आहे आणि आता ह्यामध्ये आपण हे मिक्स करूया. रताळ्याचा वापर शक्यतो आपण उपवासाला करतो, त्यामुळे सहसा रताळं आपण खात नाही किंवा उकडलेलं रताळं तर भरपूर गॅस निर्माण करतं, त्यामुळे बरेचसे लोक खायलाही तयार होत नाहीत. पण हा नाश्ता तुम्ही करून पहा, अगदी स्वादिष्ट लागतो. शिवाय ह्यामध्ये रताळा आहे हे कोणाला समजणार पण नाही, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. 2-3 मिनिटं ह्याला चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये हवा तयार होईल. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत काही भाज्या. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मात्र ह्याच्या बिया मी घेतलेल्या नाही आहेत. 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हा नाश्ता लहान मुलं खाणार असतील तर मिरची मात्र कमी घाला. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ह्यामध्ये तुम्ही वापरू शकता, पण आपण रताळ्याचा नाश्ता खास करणार आहोत, त्यामुळे दुसऱ्या भाज्या मी मिक्स केलेल्या नाही आहेत. आता यामध्येच आपण घालूया चवीनुसार मीठ. इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे.
तर तुम्ही रेग्युलर पांढरं मीठ पण वापरू शकता आणि अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पण हे बॅटर जे आहे ते थोडंसं मला जाड वाटते, त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर इथे 1.5 कप पाण्याचा वापर मी पूर्णपणे केलेला आहे. पीठ जे आहे ते जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. तर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत बेकिंग सोडा किंवा तुम्ही इनोही वापरू शकता. पाव चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यावर हे लिंबू पिळायचं आहे. लिंबूच्या रसमुळे काय होतं, बेकिंग सोडा ॲक्टिव्ह होतो आणि आपला नाश्ता जो आहे तो चांगला मस्त असा जाळीदार तयार होईल, सॉफ्ट तयार होईल आणि तो पचायला हलका होईल. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपलं हे जे बॅटर आहे किंवा पीठ आहे ते तयार झालेलं आहे आता नाश्ता बनवण्यासाठी. चला तर मग आता आपण ह्याचा नाश्ता तयार करूया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण रताळा आहे म्हणून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे आणि तुपाचा वापर केल्यामुळे हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट बनतोय आणि एकदम सॉफ्ट मुलायम तयार होतोय. तर आता पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं मस्त आणि यानंतर यामध्ये 2 चमचे आपण हे पीठ घालणार आहोत आणि चांगलं पसरवून घ्यायचं. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून आपण मस्त ह्याला मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण जे आहे ते काढायचं आहे. तर हा एकदम सॉफ्ट नाश्ता तयार होतो, मेल्ट इन माउथ म्हणतात ना तसं. तर ह्यावर थोडंसं वरून पण मी साजूक तूप घालते आणि ते पसरवून घेते, म्हणजे आपल्याला दुसरी बाजू पण ह्याची छान अशी शेकून घ्यायची आहे. पण आता हे जे उत्तप्पा आपण तयार केलेलं आहे ते अजूनही नरम आहे, त्यामुळे एखाद मिनिटभर आपण ह्याला अजून असंच ठेवून देऊया आणि 1 मिनिटानंतर ह्याची खालची बाजू थोडीशी क्रिस्पी होईल, यानंतरच आपण ह्याला उलट करणार आहोत. तर बघा खालची बाजू चांगली क्रिस्पी झालेली आहे, तर दुसरी बाजू पण आपण चांगली मस्त अशी शेकून घेऊया आणि हा नाश्ता बघा झटपट मस्त असा तयार झालेला आहे. अतिशय स्वादिष्ट लागतो, एकदा जरूर ट्राय करून बघा. रताळ्याचा जो गोडपणा आहे त्यामुळे हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट लागतो. एकदम सॉफ्ट आणि जाळीदार हा नाश्ता तयार होतो. मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता, कारण हा असाच नरम राहतो. माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, रेसिपी आवडली तर प्लीज कमेंट द्या, नाही आवडली तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहा माझे व्ह्युअर्स कोण आहेत, शिवाय ते कुठल्या भागातून ही रेसिपी पाहतात हे मला कळेल आणि मला त्यांना धन्यवाद देता येईल. त्यामुळे प्लीज प्लीज कमेंट करायला विसरू नका. तर इथे आपला हा नाश्ता जो आहे तो आता मस्त असा तयार झालेला आहे. हा नाश्ता चवीला तर भन्नाट आहेच, पण दिसायलाही खूप सुंदर दिसतो.
घेतलेल्या साहित्यामध्ये 6 ते 7 उत्तप्पम तयार होतात. आता तुम्ही किती मोठा बनवतात आणि छोटे बनवतात त्यावर अवलंबून आहे. तर इथे मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. पहा, पाहता क्षणी खावासा वाटतो असा मस्त झालेला आहे आणि मेल्ट इन माउथ, जिभेवर टाकताच विरघळणारा आहे असा हा एकदम कापसासारखा सॉफ्ट असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही नुसताच खाल्ला तरीसुद्धा छान लागतो. मी इथे दही आणि कोथिंबीरची चटणी तयार केलेली आहे. तर तुम्ही खोबऱ्याची चटणी पण तयार करून ह्याबरोबर सर्व करू शकता किंवा मग तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता. मस्त असा हा नाश्ता बघा किती मुलायम आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद. Bye bye.